नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासक्रमांतर्गत भाषा या पेपरमधील संप्रेषणाची उपयुक्तता या घटकासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. बघा, 21वं शतक हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं शतक म्हणून ओळखलं जातं आणि अशा या माहिती तंत्रज्ञानाच्या शतकामध्ये आपल्याकडे असणारे ज्ञान, कौशल्य, माहिती ही इतरांपर्यंत आपल्याला प्रभावीपणे जर पोचवायची असेल तर आपल्याकडे संप्रेषणाचं हत्यार असणं फार गरजेचं आहे. म्हणून मानवी जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये संप्रेषणाची उपयुक्तता आपल्याला या माध्यमातून सांगता येईल. संप्रेषणाची उपयुक्तता यामध्ये सर्वप्रथम माहितीचा प्रसार. आपल्या मनातील विचार, भावना, सूचना आणि माहिती दुसऱ्यांपर्यंत पोचवण्यासाठी संप्रेषण उपयोगी ठरते. उदाहरणार्थ, शैक्षणिक क्षेत्रात शिक्षक विद्यार्थ्यांना माहिती समजावून सांगण्यासाठी संप्रेषणाचा उपयोग करतात आणि ते संप्रेषण प्रभावी होण्यासाठी देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. यानंतरचा मुद्दा आहे संबंध उभारणे व टिकवणे. व्यक्तिगत आणि व्यावसायिक संबंध आपले बळकट करण्यासाठी प्रभावी संप्रेषण गरजेचे आहे. उदाहरणार्थ, कुटुंबातील संवाद हा नातेसंबंध दृढ ठेवतो. म्हणून आपण समाजातील प्रत्येक घटकाशी व्यवहार करत असताना, त्यांच्याशी सुसंवाद साधत असताना तो सुसंवाद सकारात्मक कसा होईल आणि आपलं संप्रेषण हे प्रभावी कसं होऊन त्या माध्यमातून इतरांशी आपला सहसंबंध निर्माण होऊन कोणतेही नाते असेल किंवा कोणताही व्यवसाय असेल तो वृद्धिंगत होण्यासाठी संप्रेषणाचा उपयोग हा मोठ्या पद्धतीने होऊ शकतो. यानंतरचा मुद्दा आहे समस्या सोडवणे. उत्तम संवाद जर आपल्याकडे असेल तर आपण एकमेकांमध्ये होणारा जो गैरसमज आहे किंवा एकमेकांप्रती असणारा नकारात्मक जो विचार आहे तो विचार, तो गैरसमज आपल्याला प्रभावी संप्रेषणाच्या माध्यमातून तो टाळता येऊ शकतो आणि या माध्यमातून आपण समस्यांचं निराकरणसुद्धा आपल्याला ते निराकरण करणं सोपं होऊन जातं. उदाहरणार्थ बघा, एखाद्या वेळेस कामाच्या ठिकाणी चांगल्या चर्चा व्यवस्थापनाला अधिक सक्षम बनवत असतात. बऱ्याच वेळेला आपण कामाच्या वेळेमध्ये सहजपणे आपल्या सहकार्याशी असेल किंवा इतर मित्रपरिवाराशी असेल तर कामापेक्षा ज्या अवांतर दुसऱ्या बाबी आहेत त्याच्यावरती जास्त वेळ आपण घालवतो. जर आपण आपल्या कामाच्या ठिकाणी चांगल्या चर्चा जर आपण आपल्या संप्रेषणाच्या माध्यमातून घडवून आणल्या तर आपल्या व्यवस्थापनाला, आपल्या कार्याला अधिक गती जी आहे ही गती प्राप्त होऊ शकते. यानंतरचं आहे निर्णय प्रक्रियेस मदत करणे.
आपल्याकडे योग्य माहिती असेल तर आपल्याला निर्णय घेणे सोपे जातात. उदाहरणार्थ, एखाद्या व्यवसायामध्ये मार्केट रिसर्चच्या आधारे संप्रेषणाद्वारे निर्णय घेतले जातात. म्हणजेच काय, तर प्रभावी संप्रेषण आपल्याकडे जर असेल आणि योग्य माहिती जर आपल्याकडे असेल तर आपण आपल्याकडे असणारा जो निर्णय क्षमता आहे या निर्णय क्षमतेच्या माध्यमातून प्रभावी असा निर्णय घेऊन आपण सकारात्मक बदल जो आहे तो बदल या माध्यमातून घडवून आणू शकतो. यानंतरचं आहे की संघटनेत यानंतरचा पुढचा मुद्दा आपण विचारात घेऊया, संघटनेत सहकार्य वाढवणे. प्रभावी संप्रेषणामुळे गटागटामधील समन्वय वाढतो. उदाहरणार्थ, टीमवर्कमध्ये स्पष्ट संवादाने एकत्रित उद्दिष्ट साध्य होते. म्हणजेच काय, तर आपण एखाद्या ग्रुपमध्ये काम करत असाल तर आपल्या ग्रुपमधील सदस्यामध्ये जर आपलं संप्रेषण हे प्रभावी असेल आणि ते सुस्पष्ट असेल आणि एकाच हेतूने एकाच उद्देशाने जर आपण एखादी कृती करत असाल तर आपल्या सुस्पष्ट संप्रेषणाच्या माध्यमातून आपण आपल्या टीमवर्कला गती तर देऊ शकतोच, परंतु या स्पष्ट संवादाने आपलं जे उद्दिष्ट आहे हे उद्दिष्ट देखील आपण या माध्यमातून साध्य करू शकतो. यानंतरचा आहे संस्कृती आणि मूल्यांचा प्रचार. समाजातील सांस्कृतिक मूल्ये पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद हा आवश्यक आहे. उदाहरणार्थ, पारंपरिक सण उत्सवाबद्दल संवाद साधला जातो आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे या सांस्कृतिक मूल्यांचं हस्तांतरण आपल्या सुस्पष्ट संवादाच्या माध्यमातून होत असतं. यानंतरचा मुद्दा आहे प्रेरणा देणे. चांगल्या संवादामुळे व्यक्तीला किंवा गटाला प्रेरित करता येतं. उदाहरणार्थ, नेत्याचं भाषण कार्यकर्त्यांना प्रेरणा देऊ शकतं. म्हणजेच आपल्या सुस्पष्ट संवादाच्या माध्यमातून आणि प्रभावी संप्रेषणाच्या माध्यमातून आपण समोरच्या व्यक्तीवरती प्रभाव टाकून त्यांच्या वैचारिक क्षेत्रामध्ये आपण बदल घडवून आणू शकतो आणि विविध गटाला आपल्याला प्रेरितही करता येऊ शकतं. यानंतरचा आहे व्यवसायात यशस्वीता. ग्राहक व विक्रेत्यामधील चांगल्या संवादामुळे व्यवसायाची वाढ शक्य होते. उदाहरणार्थ, आपण पाहतो की आज सामाजिक माध्यमावरती विविध जाहिराती दाखविल्या जातात, विविध उत्पादनाच्या जाहिराती या प्रभावीपणे मांडल्या जातात आणि ग्राहकाच्या मनापर्यंत या जाहिराती पोहोचल्या जातात. या पाठीमागचं कारण जर काय असेल तर या जाहिराती या प्रभावीपणे ग्राहकापर्यंत पोहोचविल्या जातात, कारण त्या पद्धतीचा सुसंवाद, त्या पद्धतीचं स्पष्टीकरण असेल, त्या पद्धतीचं संप्रेषण असेल, हे संप्रेषण किंवा हा संवाद आपल्याला जाहिरातीच्या माध्यमातून आढळतो. यानंतरचा आहे तांत्रिक ज्ञानाचा वापर.
तंत्रज्ञानाच्या युगामध्ये डिजिटल संवादाद्वारे जगभरातील लोक एकत्रित येऊ शकतात. उदाहरणार्थ, विविध ईमेलच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून यासारख्या विविध सामाजिक माध्यमांच्या साह्याने आपण तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सुसंवाद साधू शकतो. आणि एक प्रकारे जग हे एक नेट म्हणजे जाळं झालेलं आहे आणि जग हे एक खेडंसुद्धा बनलेलं आहे असं म्हटलं जातं, कारण क्षणार्धात जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण संवादाच्या माध्यमातून पोहोचू शकतो. यानंतरचा मुद्दा आहे आत्मविश्वास वाढवणं. योग्य संवाद कौशल्य आत्मविश्वास वाढवते आणि व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनवते. संप्रेषणामुळे व्यक्ती आणि समाज अधिक सुसंवादशील, सक्षम आणि सुदृढ होतो. आणि आपल्याकडे जर प्रभावी संप्रेषणाची कला, आपल्याकडे संवादाची कला जर आपल्याकडे अवगत असेल किंवा ज्ञान, माहिती, कौशल्य हे जर आपल्याकडे परिपूर्णरित्या आपल्याकडे उपलब्ध असेल तर व्यक्तीमध्ये तो आत्मविश्वास दुणावतो आणि आपल्या प्रभावी संवादाच्या माध्यमातून समोरच्या व्यक्तीवरती तो प्रभाव चांगल्या पद्धतीने टाकू शकतो. यानंतरचा मुद्दा आहे वर्ग अध्यापनामध्ये शिक्षकाची भूमिका. तसं पाहिलं तर अध्यापन ही कला आणि शास्त्रसुद्धा आहे. तर अध्यापन ही कला आहे तर शिक्षक हा कलावंत आहे हे मान्य करावे लागेल. भाषा शिक्षक तरी कलावंत असला पाहिजे, कारण भाषेमध्ये साहित्य, कला यांचा समावेश असतो आणि आपल्या प्रभावी बोलण्याच्या माध्यमातून, आपल्या प्रभावी संवादाच्या माध्यमातून शिक्षक आपल्याकडे जो काही अभ्यासक्रम शिक्षकाला पूर्ण करावयाचा आहे त्या अभ्यासक्रमातील जो पाठ्यक्रम वर्षभरामध्ये पूर्ण करायचा आहे तो पाठ्यक्रम, त्या पाठ्यक्रमाची उद्दिष्टे आणि त्याची अध्ययन निष्पत्ती जी आहे ही अध्ययन निष्पत्ती शिक्षकाच्या प्रभावी संवादामुळे ती पूर्ण होऊ शकते. आणि शिक्षकाकडे असणारा आशय जो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवायचा आहे तो आशय सुस्पष्टरित्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य शिक्षकाकडे असणाऱ्या सुसंवादामुळे आणि प्रभावी संप्रेषणामुळे ते शक्य होऊ शकतं. म्हणून वर्ग अध्यापनामध्ये देखील शिक्षकाची महत्त्वाची भूमिका आहे. या सर्व बाबींचा विचार करता असं निदर्शनास येतं की संप्रेषण ही आजच्या काळाची गरज आहे. जर आपल्याकडे प्रभावी बोलण्याची, प्रभावी संवादाची कला अवगत असेल तर आपलं संप्रेषण हे परिणामकारक होऊ शकेल. म्हणून आपण आपलं संप्रेषण, आपला उद्देश, आपला हेतू किंवा आपला संदेश जर इतरांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवायचा असेल तर प्रभावी संप्रेषणाची कला आपल्याकडे अवगत असणं फार गरजेचं आहे. यासाठी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये संप्रेषणाची उपयुक्तता आपल्याला.